तर त्यासाठी साहित्य आपण बघूया इथं शेंगदाणे घेतलेले आहेत साल काढून घेतलेले आहे मी तर आज इथं प्रांजलच्या फ्रेंड सोबत तिला जायचं होतं पार्टीला तर त्यासाठी मी साबुदाणे वडे बनवते तर इथं बघा साहित्य अजून सांगते इथं शेंगदाण्याचं मी कूट करून घेतलेलं आहे मिरच्या आहेत थोडासा कढीपत्ता आहे तो ऑप्शनल आहे मी खिचडी बनवायचं ठरवलं होतं तर ते कॅन्सल केलं त्याच्यामुळं ते कढीपत्ता आहे तिथं थोडंसं जिरं घेतलेलं आहे ते ऑप्शनल आहे तुम्हाला वाटत असेल तर टाका नाही वाट टाकलं तरी पण चालतं काही अडचण नाही आहे फक्त मी इथं काय केलं आहे मिरच्या मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहेत आता इथं बटाटे सोलून घेतले मी मिरच्या मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहेत आता ह्याच्यात आपल्याला साखर टाकायची आहे लिंबू आहे मीठ आहे या अजून गोष्टी इथं लागणार आहेत तर सगळ्यात आधी तरी इथं आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहेत बटाटे तरी मी इथं सर्व बटाटे इथं स्मॅशरनी सगळे स्मॅश करून घेते तुम्ही खिसणीने खिसून सुद्धा घेऊ शकता म्हणजे काय होईल ते व्यवस्थित असं बाइंडिंग येईल वडे आपले छान प्रकारे व्यवस्थित असे मळून येतील आणि तळून तळताना सुद्धा अडचण येणार नाही व्यवस्थित होतील तर इथं बघा थोडं थोडं करून मी इथं साबुदाणा ॲड करते तर इथं साबुदाणा जास्त आहे बटाटेसुद्धा आहेत तर मला वाटतं इथं एक किलोच्या वरती झालं असेल असं सर्व कारण पूर्ण परात भरलेली होती एवढं सगळं इथं मिश्रण झालेलं आहे अर्ध्या किलोच्यावरती साबुदाणे झालेले आहेत आपले बटाटे पण तेवढेच आहेत अर्धा किलो बटाटे आहेत मोठे मोठे घेतले होते बटाटे म्हणजे मीडियम साईजचे होते पाच सहा बटाटे होते तर इथं हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला हिरवी मिरची पेस्ट आहे ना ती पण त्याच्यातच मी टाकून घेतलेली आहे तुम्ही कुठून पण घेऊ शकता किंवा मग बारीक कट करून घेऊ शकता आता मीठ टाकले साखर टाकायची आपल्याला ह्याच्यामध्ये लिंबू पिळायचं हे सगळ्यात महत्त्वाचं ते विसरायचं नाही लिंबू पिळायला कारण काय होतं कधी कधी तिखट वगैरे जर का झालं तर प्रॉब्लेम येतो त्याच्यासाठी लिंबू आणि साखर असले की हे जे वडे आहेत ना अगदी बाहेर जसे मिळतात ना सेम त्या टाईपमध्ये होतात तर थोडंसं मी इथं जिरं टाकलेलं आहे ते ऑप्शनल आहे नाही टाकलं तरी पण चालते आता इथे थोडंसंच टाकले प्रमाण जास्त आहे साबुदाण्याचं त्याच्यासाठी जिरं खूप कमी टाकलेलं आहे मी म्हटलं मुलांना आवडेल नाही आवडेल माहीत नाही त्याच्यामुळं मी नाही टाकलं कडीपत्ता पण मी टाकणार होती तर मी नाही टाकला तसा म्हटलं नको आता बघा इथं मी साखर टाकून घेतली लिंबू घेतलेलं आहे ते कट करून घ्यायचं आपल्याला आणि ते पिळून घ्यायचं मीठ टाकून घ्यायचं आता अंदाजानुसार आणि इथं शेंगदाण्याचं कूट मी नंतर पुन्हा थोडंसं ॲड केलेलं आहे कारण मला असं वाटत होतं की शेंगण्याचं कूट कमी आहे मी दोन वेगवेगळ्या ताटांमध्ये शेंगण्यांचं कूट ठेवलेलं होतं तर इथं बघा लिंबू कट करून घेतलं आता लिंबू पिळून घ्यायचा आता तुमच्याकडे जर का ती मशीन असेल किंवा ते ज्याच्यामध्ये पिळतात ते बिया वेगळ्या होतात तर त्याच्याने करा किंवा असं हाताने केलं तरी ज्यांच्याकडे नाही त्यांच्यासाठी मी असं दाखवलं आहे असं हातावरती दाबून घ्यायचं पिळून म्हणजे बिया ज्या आहेत ना ते आपल्या हातावरती राहतात आणि खाली पडत नाहीत तर इथं बघा आता साबुदाणा मिक्स करून घ्यायचं आपण याच्यात आता हे व्यवस्थित असं हातानेच करावं लागतं बरं का नाही तर तुम्ही म्हणाल ताई चमच्यानी करायचं होतं तर ते चमच्यानी नाही करता येतं आपल्याला हातानेच मळावं लागतं हे आता बऱ्यापैकी आपलं हे जे व्यवस्थित असं झालेलं आहे तेल गरम करायला ठेवलेलं आहे आता याचे मी छोट छोटे छोटे वडे बनवून घेणार आहे अगोदर तर मी छोटे छोटेच म्हटलं नंतर खूप मोठे मोठे बनवले कारण मला उशीर होत होता तिला घेऊन जायचं होतं तिच्या फ्रेंड्सच्या घरी त्याच्यासाठी मी म्हटलं हे तयारी करत होती मी तर हे करायलाच मला जवळजवळ सात झाले होते आणि सात वाजता तिला जायचं होतं तर त्याच्यासाठी मी म्हटलं नको आता जास्त लेट नको करायला तर म्हणून मी असं छोटे छोटे नाही म्हटलं मोठे मोठेच करावे म्हणजे पटकन तळून होतील तर अशा प्रकारे असे सर्व वडे मी एका साईडला बनवून घेत होती आणि एका साईडला तेल पण गरम होते तर असे या पद्धतीने केल्यात ना तरीसुद्धा मस्त छान असे वडे तयार होतात बटाटा शिजवायचा नसेल तुम्हाला खिसलेला जरी असेल ना बटाटा तरीसुद्धा वडे करता येतात याचं प्रमाण अगदी व्यवस्थित पाहिजे नाही तर तेलामध्ये फुटण्याची शक्यता असते तेलामध्ये साबुदाना गेला की तो कसा फुकतो आणि तो, तो उडतो त्याच्यामुळे हे करताना खूप काळजी असतं आता यूट्यूबला बरेच व्हिडिओ आहेत की असं तेलामध्ये साबुदाना गेला की तो फटकन आवाज येतो आणि तो उडतो तर इथं पाऊस मी ठेवून दिले बाजूला मला जेवढे लागणार होते तेवढे मी घेतले आता इथं कडेमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे जसं तुम्हाला मगाशीच सांगितलं त्याच्यामध्ये एक एक करून असा बाजून तर हिथं मी अगोदर करून घेतलेले वडे पुन्हा एकदा सेट करून घेते हातावरती कढईमध्ये टाकायचे अगोदर सूट आहे पावणे सात सात वाजलेले आहेत साधारणत तेव्हाच आहे तर अशा प्रकारे आपले हे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत अगदी व्यवस्थित कुरकुरीत तळून घ्यायचे बघा कसे टम्म फुगले आहेत जेव्हा असे वडे फुगतात ना तेव्हा भीती वाटते कारण ते अंगावरती उडण्याची फार शक्यता असायचं है, तर त्यासाठी लागणार साहित्य आपण बघूया इथं साबुदाणे रात्रभर भिजत ठेवलेले होते इथं शेंगदाणे घेतलेले आहेत साल काढून घेतलेले आहे मी तर आज इथं प्रांजलच्या फ्रेंड सोबत तिला जायचं होतं पार्टीला तर त्यासाठी मी साबुदाणे वडे बनवते तर इथं बघा साहित्य अजून सांगते इथं शेंगदाण्याचं मी कूट करून घेतलेलं आहे मिरच्या आहेत थोडासा कडीपत्ता आहे तो ऑप्शनल आहे मी खिचडी बनवायचं ठरवलं होतं तर ते कॅन्सल केलं त्याच्यामुळं ते कडीपत्ता आहे तिथं थोडंसं जिरं घेतलेलं आहे ते ऑप्शनल आहे तुम्हाला वाटत असेल तर ता टाका नाही वाट टाकलं तरी पण चालतं काहीच अडचण नाही आहे फक्त मी इथं काय केलं आहे मिरच्या मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आता इथं बटाटे सोलून घेतले मी मिरच्या मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहेत आता ह्याच्यात आपल्याला साखर टाकायची आहे लिंबू आहे मीठ आहे ह्या अजून गोष्टी इथं लागणार आहेत तर सगळ्यात आधी तरी ता इथं आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहेत बटाटे तरी मी इथं सर्व बटाटे इथं स्मॅशरनी सगळे स्मॅश करून घेते तुम्ही खिसणीने खिसूनसुद्धा घेऊ शकता म्हणजे काय होईल ते व्यवस्थित असं बाइंडिंग येईल वडे आपले छान प्रकारे व्यवस्थित असे मळून येतील आणि तळून तळतानासुद्धा अडचण येणार नाही व्यवस्थित होतील तर इथं बघा थोडं थोडं करून मी इथं साबुदाना ॲड करते है, है, तर इथं साबुदाणा जास्त आहे बटाटेसुद्धा आहेत तर मला वाटतं इथं एक किलोच्या वरती झालं असेल असं सर्व कारण पूर्ण परात भरलेली होती एवढं सगळं इथं मिश्रण झालेलं आहे अर्ध्या किलोच्या वरती साबुदाणे झालेले आहेत आपले बटाटे पण तेवढेच आहेत अर्धा किलो बटाटे आहेत मोठे मोठे घेतले होते बटाटे म्हणजे मीडियम साईजचे होते पाच सहा बटाटे होते तर इथं हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला हिरवी मिरची पेस्ट आहे ना ती पण त्याच्यातच मी टाकून घेतलेली आहे तुम्ही कुठून पण घेऊ शकता किंवा मग वारीक कट करून घेऊ शकतात मीठ टाकले साखर टाकायची आपल्याला ह्याच्यामध्ये लिंबू पिळायचं हे सगळ्यात महत्त्वाचं ते विसरायचं नाही लिंबू पिळायला कारण काय होतं कधी कधी तिखट वगैरे जर का झालं तर प्रॉब्लेम येतो त्याच्यासाठी लिंबू आणि साखर असले की हे जे वडे आहेत ना अगदी बाहेर जसे मिळतात ना सेम त्या टाईपमध्ये होतात तर थोडंसं मी इथं जिरं टाकलेलं आहे ते ऑप्शनल आहे नाही टाकलं तरी पण चालते आता इथे थोडंसंच टाकलं आहे प्रमाण जास्त आहे साबुदाण्याचं त्याच्यासाठी जिरं खूप कमी टाकलेलं आहे मी म्हटलं मुलांना आवडेल नाही आवडेल माहीत नाही त्याच्यामुळं मी नाही टाकलं कडीपत्ता पण मी टाकणार होती तर मी नाही टाकला तसा म्हटलं नको आता बघा इथं मी साखर टाकून घेतली लिंबू घेतलेलं आहे ते कट करून घ्यायचं आपल्याला आणि ते पिळून घ्यायचं मीठ टाकून घ्यायचं आता अंदाजानुसार आणि इथं शेंगदाण्याचं कूट मी नंतर पुन्हा थोडंसं ॲड केलेलं आहे कारण मला असं वाटत होतं की शेंगदाण्याचं कूट कमी आहे मी दोन वेगवेगळ्या ताटांमध्ये शेंगदाण्याचं कूट ठेवलेलं होतं तर इथं बघा लिंबू कट करून घेतला आता लिंबू पिळून घ्यायचा आता तुमच्याकडे जर का ती मशीन असेल किंवा ते ज्याच्यामध्ये पिळतात ते बिया वेगळ्या होतात तर त्याच्याने करा किंवा असं हाताने केलं तरी ज्यांच्याकडे नाही त्यांच्यासाठी मी असं दाखवलंय असं हातावरती दाबून घ्यायचं पिळून म्हणजे हे बिया ज्या आहेत ना ते आपल्या हातावरती राहतात आणि खाली पडत नाहीत तर इथं बघा आता साबुदाणा मिक्स करून घ्यायचा आपण याच्यात आता हे व्यवस्थित असं हातानेच करावं लागतं बरं का नाही तर तुम्ही म्हणाल ताई चमच्यानी करायचं होतं तर ते चमच्यानी नाही करता येतं आपल्याला हातानेच मळावं लागतं हे आता बऱ्यापैकी आपलं हे जे व्यवस्थित असं झालेलं आहे तेल गरम करायला ठेवलेलं आहे आता याचे मी छोटे छोटे वडे बनवून घेणार आहे अगोदर तर मी छोटे छोट छोटेच म्हटलं नंतर खूप मोठे मोठे बनवले कारण मला उशीर होत होता तिला घेऊन जायचं होतं तिच्या फ्रेंड्सच्या घरी त्याच्यासाठी मी म्हटलं हे तयारी करत होती मी तर हे करायलाच मला जवळजवळ पावणे सात झाले होते आणि सात वाजता तिला जायचं होतं तर त्याच्यासाठी मी म्हटलं नको आता जास्त लेट नको करायला तर म्हणून मी असं छोटे छोटे नाही म्हटलं मोठे मोठेच करावे म्हणजे पटकन तळून होते तर अशा प्रकारे असे सर्व वडे मी एका साईडला बनवून घेत होती आणि एका साईडला तेल पण गरम होते तर असे या पद्धतीने केल्यात तरी तर ना तरीसुद्धा मस्त छान असे वडे तयार होतात बटाटा शिजवायचा नसेल तुम्हाला खिसलेला जरी असेल ना बटाटा तरीसुद्धा वडे करता येतात याचं प्रमाण अगदी व्यवस्थित पाहिजे नाही तर तेलामध्ये फुटण्याची शक्यता असते तेलामध्ये साबुदाना गेला की तो कसा फुकतो आणि तो, तो उडतो त्याच्यामुळे हे करताना खूप काळजीपूर्वक करायचं असतं आजच्या यूट्यूबला बरेच व्हिडिओ आहेत की असं तेलामध्ये साबुदाना गेला की तो फटकन आवाज येतो आणि तो उडतो तर इथं पाहू शकता बघा इथं असे झालेले आहेत आपले वडे करून बाकीचे मी ठेवून दिले बाजूला मला जेवढे लागणार होते तेवढे मी घेतले आता इथं कडे